नमस्कार मैत्रिणींनो, सगळ्यांना शुभ सकाळ. माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मैत्रिणींनो, आज हरतालिका आहे, तर हरतालिकेच्या देखील माझ्या सगळ्या मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. तर मैत्रिणींनो, आज हरतालिकेची पूजा ही अगदी आपण सगळ्या बायका ह्या मनोभावाने करतात आणि आपल्या कुमारिका मुली देखील करतात, कारण कुमारिका मुलींना देखील चांगला पतिराज भेटावा, चांगला जोडीदार भेटावा म्हणून हे व्रत केलं जातं हरतालिकेचं. आणि आपल्या विवाहित महिला देखील आपल्या पतिराजाला दीर्घ आयुष्य मिळावं म्हणून हे व्रत केलं जातं मैत्रिणींनो. तर आज सगळ्यांचीच पूजा अर्चा झाली असणार आहे, कारण <clears throat> सकाळपासून संध्याकाळपर्यंत ज्याच्या त्याच्या सवडीनुसार मैत्रिणींनो सगळेजण पूजा करतात. अगदी कोणी कोणी असं म्हणजे शेतात, आपल्या अंगणात शेतात वाळूची पिंड तयार करून पूजा करतात आणि त्यानंतर काही जण आपल्या घरामध्ये देखील वाळूची पिंड तयार करतात आणि ही पूजा केली जाते. काहींना शक्य असेल तर जवळ आपल्या गावात मंदिर असेल तर मंदिरात जाऊनही ही पूजा होती मैत्रिणींनो. तर अशी सगळ्यांची पूजा अर्चा सगळ्यांची झाली असणार. म्हणतात ना, मनी असेल भाव तर देवा मला पाव. फक्त आपल्या शिवशंकराला मनामध्ये भक्ताकडून फक्त प्रेमळ भाव हवा असतो आणि भोळ्या मनाने केलेली भक्ती ही प्रिय असती. आपण म्हणतो ना भोळा शंकर, हा भोळाच असतो मैत्रीण. हा आपल्याला फक्त भोळ्या मनाने आपली केलेली सेवा त्याला म्हणजे मनोभावाने केलेली सेवाच प्रिय असती. हा भोळा शंकर आपल्याला काहीही आयुष्यात कमी पडू देणार नाही आहे. तर अशी ही महाशिवरात्र आहे, ते हरतालिका आहे मैत्रिणी. तर ह्या हरतालिकेच्या पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा. आणि मैत्रिणी, या आधी देखील मी एक आपल्या शिवशंकराचं भजन म्हटले होते आणि म्हटलं चला आजही आपलं हरतालिका आहे, आता असं महिलांचं हे व्रत, तर आज आज देखील मी हे मैत्रिणी भजन म्हणणार आहे. तर ऐका. मला रानात बनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घेयाचं. मला रानात बनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घेयाचं. वाळूचा महादेव केला ग, पाण्याने विरघळून गेला ग. वाळूचा महादेव केला ग, पाण्याने विरघळून गेला ग. मला रानात बनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घेयाचं, भोलेनाथाचं दर्शन घेयाचं. पाना फुलाचा महादेव केला ग, उन्हानं सुकून गेला ग. पाना फुलाचा महादेव केला ग, उन्हानं सुकून गेला ग. मला रानात बनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घेयाचं, भोलेनाथाचं दर्शन घेयाचं. <clears throat> तर बस शेवटचं सुंदर असं कडवं आहे मैत्रिणींनो. आपल्या भोळ्या भाबड्या मनाने केलेली पूजा हेच याच्यामध्ये आहे. भावभक्तीचा महादेव केला ग, भावभक्तीचा महादेव केला ग, हृदयात ठेवा ठेवून गेला ग, हृदयात ठेवा ठेवून गेला ग, मला रानात बनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घेयाचं, भोलेनाथाचं दर्शन घेयाचं. तर बघा मैत्रीण, असं सुंदर आपल्या शिवशंकराचं भजन होतं आणि म्हटलं चला आता आपल्याला जे काही थोडं येतं ते आपण आपल्या मैत्रिणींसोबत शेअर करावं म्हणून मी अगदी माझ्या शेतात आलेली आहे आणि मैत्रिणींनो हे भजन म्हटलेले आहे. तर चला आज उपवासासाठी मैत्रिणींनो माझ्या जाऊबाईंनीच बनवले होते रताळे आणि शेंगदाण्याचं बेसन म्हणजे जिरकं. अजून तर काय मी उपवास म्हणजे फराळ केलेला नाही आहे, आता घरी जाऊन फराळ करणार आहे. तर शेंगदाण्याचे बेसन आणि जिरकं. त्यानंतर चला आपल्या सीताफळाला आणि पेरूला फळं आलेले आहे ते, तर पिकलेले जर सापडले आपल्याला तर ते देखील आज आपल्याला उपवासासाठी होणार आहे. चला आता आपण बघूया. तर हे बघा सीताफळही चांगली लागलेली आहे, डोळाही पडलेला आहे मैत्रिणी छानपैकी, इकडे बघू शकताय. पण हे काय पिकलेलं नाही आहे, कच्चंच आहे, डोळा पडेल आहे म्हटल्यावर पिकन. याआधी आपण काल परवा तोडून नेल्यात, ते आपल्याला आता फराळामध्ये मैत्रिणी फळ खायला होणार आहे. तर चला, पण पेरू आहे मात्र पिकलेला, हे आहे कच्चं. हे बघा मी तुम्हाला दाखवते इथं पेरूला किती आपल्या पेरू आलेले आहेत मैत्रिणी. इथं पिकलेला पेरू दिसतो पिवळा पिवळा, हे बघा. आता हा एक पेरू मी तोडलाय, इकडं कच्चे कच्चे भरपूर लागलेले आहेत. आपलं मोठं झाड आहे इकडं पेरूचंही पण. तर चला आता पिकलेले सीताफळ घरात आहे आणि आता हा एक पेरू घेतलाय, हे पण आपण उपवासाला फळं खाऊ शकतो मैत्रिणींनो. तर सगळ्यांना बाय मैत्रिणींनो, कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की सगळ्यांनी. तर भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.